हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवली आहे ओल्या नारळाची करंजी. तुम्हाला तर झटपट रेसिपी सांगते. इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत, ते सोलून घेतलेले आहे. नारळ फोडायला जरा मला कठीणच वाटतं, त्याच्यामुळे मग मी आहोंकडून सोलून घेतले.
इथे छान असं खोबरं सोलून घेतलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे, कारण तो नारळाचा जो वरचा कचरा असतो तो याला लागतो ना, त्याच्यामुळे मग स्वच्छ धुवून घ्यायचं. इथं बघा थोडंफार अजून आहे लागलेलं. मस्त एक दोन पाण्याने स्वच्छ सर्व नारळ असं ओला नारळ मस्त धुवून घेतलेला आहे. काय काय मोठ्या फोडी निघल्या, काय काय या किसणीने आपल्याला छानसं किसून घ्यायचं आहे. ओलं खोबरं छान असं सर्व किसून घेतले बघा. जेवढा काळा भाग नाही मागचा असतो ना तो म्हणजे कडक कठीण भाग असतो तो तो नाही घेतलेला, असं म्हणजे चपटं खोबरं व्हाईट साईडनी थोडंसं खिसून घेतलं, त्याच्यामुळं मागचा जो काळा भाग असतो तो जास्त काही येत नाही. छान असं ओलं खोबरं इथे खिसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मिक्सरमध्ये बारीक नाही केलं, खिसणीने छान खिसून घेतलं. दहा पंधरा मिनटं लागले, पण मस्त चव लागते अशा केल्याने. चला पुढे रेसिपी बघूया.
आता आपल्याला ओल्या नारळाचं सारण बनवायला घ्यायचं आहे. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. घरामध्ये असतील ते ड्रायफ्रूट याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. मी इथं काजू, बदाम, मनुके आणि खसखस घेतलेली आहे. तुपावरती बारीक गॅसवरती छान खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण खिसून घेतलेलं ओलं खोबरं जे आहे ते याच्यामध्ये घालायचं आणि छान हलक्या हाताने सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता खोबरं म्हणजे लगेच करपलं जातं, त्याच्यामुळं ना गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि छान हलक्या हाताने मस्त सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. चवीनुसार याच्यामध्ये साखर घालायची. इथे मी जाड साखर आहे, एक मोठी वाटी घातलेली आहे. भरपूर असं गोड होतं एवढ्यानीच. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि मस्त मिश्रण हलवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मिश्रणाचा कलर वगैरे काही चेंज करायचा नाहीये. बारीक गॅसवरती सतत हलवत राहायचं आहे. साखर वितळली की आपोआप ह्याचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन होतो आणि मस्त असं आपलं मिश्रण इथं तुम्ही बघू शकता, मस्त ज्युशी आणि असं रसरशीत असलं मिश्रण आपलं बनून तयार होत आहे. इथं साखर पण वितळत आलेली आहे. साखर वितळून थोडंसं असं मिश्रण घट्टसर होत आलं की मिश्रण आपलं तयार झालं म्हणून समजायचं. जास्त काही शिजवायची गरज नसते या सारणाला आणि हे असंच खूप छान लागतं. तर सारण बनून होत आलेलं आहे. साखर पूर्ण वितळली की त्याच्यामध्ये मी वरतून वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा मस्त मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि खूप छान फ्लेवर येतो याला वेलची पावडरने. तुम्हाला हवं असेल तर जायफळ पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी नाही घातलं जायफळ, माझ्याकडे नव्हतं म्हणून. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. थोडासा चेंज कलर झालेला आहे साखर वितळल्यामुळं. आणि आता मिश्रण आपलं थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे एका साईडला. दुसऱ्या साईडला आपल्याला करंजी बनवण्यासाठी मैदाचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी दोन वाटी मैदा छान चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचेच आपलं रेग्युलर तूप घालायचं आहे. तूप गरम वगैरे काही नाही केलेलं मी इथं. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, अगदी थोडंसं एकदम चिमूटभर मीठ असं घालायचं. आणि सर्व तूप आणि मीठ जे आहे ते सर्व पिठाला असं लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं सर्व. आणि नंतर मग आपल्या रूम टेम्परेचरच्या पाणी जे असतं त्यांनी छान पीठ असं मळून घ्यायचं आणि म्हणजे आपलं करंजी कशी मऊ होईल, असं कडक वरचं जे आवरण असतं ना ते कडक होत नाही ही प्रोसेस केल्यामुळं. आणि छान थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम आपण रोजची कणिक मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे. साजूक तूप मी इथं वापरलेलं आहे, त्यांनी आपले जे करंजीचं आवरण आहे ते खूप असं मऊसूद होणार आहे, कडक होणार नाही अजिबात. आणि ही करंजी आठ दिवस आठ दहा दिवस आरामशीर टिकून जाते. बघू शकता इथं मस्त असं मी कणिक मळून घेत आहे. आणि ह्या करंज्या दिसायला जेवढ्या छान दिसत ना तेवढ्या खायलासुद्धा खूप छान लागतात आणि सगळ्यांनाच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. माझी मुलं तर खूप आवडीने खातात आणि पौष्टिकसुद्धा आहेत ह्या करंज्या, तर तुम्ही नक्की बनवा. चला आता मस्त इथं आपलं कणिक बनवून मळून तयार झालेलं आहे. थोडंसं वरून तेल लावून पुन्हा एकदा मळून घेतलं तेलाने आणि पंधरा ते वीस मिनटं छान असं मुरत ठेवायचं आहे पीठ, म्हणजे एकजीव होण्यासाठी. इथं सारणसुद्धा रेडी आहे आणि आपली कणिकसुद्धा मळून झालेली आहे. लगेच म्हणजे पंधरा वीस मिनटं मी इथं पीठ ठेवलेलं आहे मुरण्यासाठी. त्याच्यानंतर मग भांडी वगैरे पडलेली तेवढी घासून घेतली आणि लगेच मग आता करंजी करायला घ्यायची आहे आपल्याला. चला मी करंजी करायला घेते इथं. इथं बघू शकता पुन्हा एकदा असं तेल लावून छान असं पीठ मळून घेते, एकजीव करून घेते. तुम्ही इथं बघू शकता मस्त असं पीठ मुरलेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता छोटे छोटे पिठाचे गोळे घेऊन एक छोटीशी पारी घेऊन अशी छान निवद लाटून घ्यायचा, आपण करंजीला करतो तसा. तुम्ही इथं पीठ किंवा तेल लावू शकता आपल्याला, म्हणजे करंजी करताना. मी इथं पीठच लावलेलं आहे. छान छोटीशी पारी लाटून घ्यायची, त्याच्यामध्ये भरपूर असं सारण भरून घ्यायचं. मी दोन दोन चमचे सारण भरलेलं आहे, कारण मग ते खाताना खूप छान लागतं ना त्याच्यामुळं. दिवाळीमध्ये मी सुक्या खोबऱ्याच्या सारणाचे करंजीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, तेव्हा मला ओल्या खोबऱ्याचे पण करायचे होते पण काही जमलंच नाही, त्याच्यामुळं म्हटलं चला आता बनवून घेऊया. बघा इथे तुम्ही बघू शकता छान असं दोन चमचे सारण भरलेलं आहे. आता या पारीची कोणतीही एक साईड धरायची आणि दुसऱ्या साईडच्या म्हणजे दुसऱ्या भागावरती अलगद अशी चिटकून घ्यायची आहे. कडीला पाणी लावलं तरी चालतं किंवा नाही लावलं तरी चालतं, मी नाही लावत. आणि छान असं व्यवस्थित दाबून घ्यायचं सर्व कडा आणि छान अशा ह्या चमच्याने ना ह्याला करंजीचा किंवा नाही का ह्याचा शंकरपाळीचा चमचा म्हणतात, त्यांनी छान असं कट करून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी करंजी बनवून तयार झाली. अलगद उचलून घ्यायची उचलताना सुद्धा. फक्त ह्या कडा ज्या आहेत त्या पूर्ण पॅक झाल्या पाहिजे, ना तर सारण सगळं आपलं तेलामध्ये म्हणजे येतं नाही का आणि तेल खराब होतं. आणखीन एक करून दाखवते तुम्हाला त्याच पद्धतीने. दुसरी साईड म्हणजे ठेवून घ्यायची एकावर एक आणि छान असं चमच्याने कट करून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते असं काढून घ्यायचं. मस्त अशी आपली करंजी बनवून तयार झाली. अलगद उचलायची आहे. बघा सर्व कडाचे तोंड बंद करून घेतलेले आहे असे मस्त. आणि इथं सर्व मी अशा दोन करून दाखवल्या तुम्हाला, बाकीचे सर्व करून घेतल्या. वेळ जातो त्याच्यामुळे मग नाही दाखवलं. मस्त अशा सर्व करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. लगेच तळायला घ्यायच्या आहेत ह्या. इथं बघू शकता गॅसवरती कढई ठेवली, तेल तापायसाठी ठेवलेलं आहे इथं मस्त. आणि एक एक करून करंजी आपली मस्त मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायची आहे.
खूप छान आणि मस्त अशा टम फु फुगतात ह्या करंज्या. मस्त मध्यम गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या. आणि करंजी करायला खूप वेळ जातो, म्हणजे आकार वगैरे द्यायला, सारण भरायला, पण तळायला ह्या करंज्या खूप लगेच तळून होतात. कुठल्याही प्रकारच्या करंज्या केल्या तरी त्या तळायला खूप लवकर तळून होतात, तळायला वेळ जास्त जात नाही. इथे तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्या करंज्या मस्त तळून घेतलेल्या आहेत. दुसरा भरणासुद्धा असाच तळून घेते. तर बघा हे असं मस्त प सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहेत. खायला सुद्धा खूप छान लागतात ह्या करंज्या. तर गेली चार पाच दिवस झाले व्हिडिओ येतच नाही, तब्येत माझी बिलकुलच खराब झाली आहे. मागं दोन तारखेला भावाचं भावजाईचं ओटी भरण झालं, तेव्हापासून ना खूप जास्त तब्येत बिघडली आणि व्हिडिओ टाकायला काही जमतच नाही. हा व्हिडिओ पण मी आधीच शूट केला होता, पण एडिटिंग करायला मला काही टाईमच भेटत नव्हता. आज सुद्धा तब्येत माझी खूप जास्ती खराब आहे, पण मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तसंच सर्दी खूप जाम झालेली आहे. तर चला इथं बघा मग मस्त बघू शकता तुम्ही करंज्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कशा वाटला रेसिपी, करंज्या कशा वाटल्या ते पण मला नक्कीच सांगा. तुम्ही या पद्धतीने बनवता का, तुमची पद्धत वेगळी आहे, कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. एवढ्या साऱ्या करंज्या बनवून तयार झाल्या, तुम्हाला एक खोलून दाखवते मी. आणि हे जसं मग वेणीचे करंजे केल्यात बघा एक दोन, जरा काहीतरी क्रिएटिव्हिटी करायला मला आवडतं. इथे बघा मस्त अशी ज्युशी आणि म्हणजे रस रशीत करंजी आपली बनवून तयार झाली आणि चमकदार सुद्धा झाली. ओल्या नारळाची करंजी आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते, खायला सुद्धा खूप छान लागते. अशी मस्त क्रिस्पी ज्युशी रसरशीत करंजी आपली बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हे ते थोडंसं जर पीठ उरलं होतं त्याच्या मी अशा खाऱ्या शंकरपाळ्या केल्या.
बघा किती खुसखुशीत झाले.
सकाळी चहासोबत खूप छान लागतात, मुलांनी तर अगदी आवडीने खाल्ल्या.
छान शंकरपाळ्या.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तब्येत ठीक नाही आहे का, आवाजाकडे जास्त लक्ष देऊ नका, फक्त रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.